छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, एवढे सर्व अनर्थ एका अविद्येने केले असे तुम्हा आम्हा शेतकऱ्यांना कळवळून सांगणारे क्रांतीज्योत महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानव यांना त्रिवार वंदन करतो आणि उपस्थित सर्व शेतकरी मायबापांना सुद्धा वंदन करतो. मंचावर उपस्थित आजचे प्रमुख मार्गदर्शक संदीप भाऊ गावंडे, रामकृष्ण पाटील कोटा आणि आमचे प्रमुख आजची आपली उपस्थिती सचिन तायडे साहेब, या मंचावर उपस्थित आणि सर्व समोर सुद्धा असलेले तुम्ही सर्व मान्यवर. खर तर आजचा कार्यक्रम घ्यायचा उद्देश हा असा एवढाच आहे की आपण सर्वजण शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांची मुलं आहोत. शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते आपण जवळून पाहिलेले आहे. शेतकऱ्यांची प्रश्न आपण आपल्याला एकदम म्हणजे असे आकांत भावनेने पाहिलेली आहे. आपल्याला माहिती आहे, शेतकरी हा पीक पिकवायला, कष्ट करायला, घाम गाळायला, मेहनत करायला कुठेही कमी पडत नाही. तो कमी पडतो ते फक्त आणि फक्त त्या पिकाला दाम मिळवण्यासाठी. त्याच्या पिकाला भाव भेटत नाही, त्याच्या मालाला भाव भेटत नाही. आणि तो काय भेटत नाही? कारण आपल्याला माहिती आहे 2012 मध्ये सुद्धा सोयाबीनला 4000 रुपये भाव होता आणि आजही 2024 आला तरी सोयाबीनला हा 4000 रुपये भाव आहे. भाव तोच आहे, पण काय झालेला आहे, उत्पादन जो खर्च आहे तो खर्च हा प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे आणि तो उत्पादन खर्च सुद्धा आता शेतकऱ्यांना भरून निघत नाही. म्हणून काय झालं, आज आपल्याला सर्वांना माहिती आहे, रोज महाराष्ट्रामध्ये 8 शेतकरी आत्महत्या होत आहे. 8 शेतकरी आत्महत्या होत आहे म्हणजे जवळपास रोज 8 कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. जवळपास 8 कुटुंब म्हणजे एका घरामध्ये 5 जर माणसं धरली तर एका घरामध्ये 40 माणसं एका गावातले रोज उद्ध्वस्त होत आहे. हे कशामुळे? तर हे शेतकऱ्यांची एकजूट नसल्यामुळे, या शेतकऱ्यांचं कुठेही काहीतरी संघटन नसल्यामुळे. मग या धगधगत्या या सगळ्या गोष्टींविषयी आवाज कोणीतरी उठवला पाहिजे. मग आवाज उठवायला कोणीतरी, मग शिवाजी जन्मावा तर दुसऱ्याच्या घरात असं कशाला, तर शिवाजी जन्मावा आपल्या घरात, या वाक्यात या तत्वानुसार आपण कुठेतरी उभं राहिलं पाहिजे आणि आपण सुद्धा या काहीतरी क्रांती केली पाहिजे, हे आपलं म्हणणं आहे. आणि काही लोक म्हणतील किंवा तुलाच काय एवढी गरज पडली, तर बुडते हे जरा न देखवे डोळा म्हणूनही कळवळा येत असे. या गोष्टीची, या तुकाराम महाराजांची या ओळीची आठवण होत या सगळ्या गोष्टींमुळे ह्या कळवळा येतो आणि कुठेतरी वाटते की शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते सोडवले गेले पाहिजे. म्हणून या सर्व गोष्टी मी इथं आयोजित केलेला आहे. आणि मला माहिती आहे, एकलाचा नव्हे खेळ रे म्हणूनही मेळ मेळविला. तर एकल्याचा खेळ नाही, एका माणसाला कोणीही कुठूनही उठून देतं आणि उद्ध्वस्त करून टाकतं. म्हणून कुठेतरी एक शेतकऱ्यांची संघटना झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या पोरांची संघटना झाली पाहिजे. शेतकऱ्यांची पुत्र संघटना आपण लिहिलेला आहे. शेतकरी पुत्र संघटनाच का? कारण शेतकरी माहिती आहे, शेतकऱ्यांची मळकं ऑलरेडी तयार झालेली आहे. आपल्याला काय करायचं, शेतकऱ्यांची जी मुलं आहेत त्या शेतकऱ्यांच्या मुलांना काहीतरी तयार करायचं आहे आणि त्यांना काहीतरी बनवायचं आहे. त्यांना जर ते जर स्वतः जर काहीतरी बनले आणि शेतीचा व्यवसाय कसा आहे, या शेतीच्या मालाला जर ते भाव भेटून देऊ शकले आणि कुठेतरी क्रांती जर करू शकले तर आपल्या आपल्या या संवाद मेळाव्याचं आणि आपल्या सर्व गोष्टींचं एक असं सार्थक होईल. आणि काय तर शेतकरी पुत्र संघटनेबद्दल थोडा 2 मिनिटात तुम्हाला सांगतो आणि माझी प्रस्तावना संपवतो. तर शेतकरी पुत्र संघटना ही जी आहे आपल्या शेतकऱ्यांच्या मुलांची, तिथं कुठलाही राजकीय अराजकीय कुठलाही हस्तक्षेप नसणार आहे. आणि काय तिथं तर एक आपल्याला महाराष्ट्रातील सर्वात मोठा एक दबावगट म्हणून आपल्याला निर्माण व्हायचं आहे. आपल्याला कुठेतरी सर्व शेतकऱ्यांची एक अशी अशी विशाल सेना बनवायची आहे की त्यामुळे एक आपला दबावगट असा होईल की आपण जर आवाज दिला तर एका हाकेवरती आपले 50-100 पोरं आणि आपले 50-100 शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे. यासाठी आपण या गोष्टी करतोय. आपण काय करतोय, आपले शेतकरी जे असतील, सगळ्या गोष्टी जे सगळे लोक आहेत ते कुठं भांडतात? आपल्याला मोदी साहेबांचे 2000 रुपये आले त्याच्यात आपण भांडू. ते जर आपल्याला भेटले तर साहेब आपण तहसीलदाराचे कानफडा हाणायला आमचा शेतकरी भेट नाही. पण तेच आपल्या कापसाला भाव नाही, आपल्या सोयाबीनला भाव नाही, त्याच्यासाठी त्या प्रश्नासाठी आवाज उठवायला कोणी तयार नाही. आपल्याला रेशन दुकानामध्ये साडी भेटत नाही तर रेशन दुकानाच्या भोवती आपण चकरा मारतो. आपल्याला रेशन भेटत नाही त्यासाठी आपण चकरा मारतो. पण कुठेतरी आपल्या भावाला पिकाला भाव भेटला पाहिजे, कुठेतरी आपले प्रश्न सोडवले गेले पाहिजे, या मुद्द्यांवरती कोणी बोलत नाही. आणि एक मुद्दा घेऊन, एक विषय घेऊन कोणीही या महाराष्ट्रात कुठेही काही बोलत नाही. आपण अर्थसंकल्पाचं भाषण पाहत नाही. अर्थसंकल्प काय असतो, बजेट काय असतो, जीडीपी काय असतो, पर कॅपिटल इन्कम काय असतं, ते फिस्कल डेफिसिट काय असतं, काय नसतं, या सगळ्या कुठल्याही गोष्टी आपल्याला माहित नाही. आणि विषय असा आहे की आपण कुठे सांगायला जर गेलो तर सांगायला गेल्यानंतर आपले लोक काय म्हणतात की काय आपल्याला ते राजकारणाशी काही घेणं नाही आणि कशातही घेणं नाही. पण ते राजकारणाशी घेणं नाही तर राजकारणाशी प्रत्येकाचं घेणं आहे. कारण त्या राजकारणाच्या गोष्टीनुसार आणि त्या राजकीय नेत्यांनुसारच हे आपल्या पिकाचे भाव आणि आपल्या सर्व गोष्टींवरती प्रभाव हा पडत असतो. म्हणून कुठेतरी आपले एक असं पूर्वनियोजन करायचं आणि कुठेतरी आपण एक या गोष्टी सगळ्या समजून घ्यायच्या, यासाठी आपण शेतकरी पुत्र संघटना आयोजित केली आहे आणि शेतकऱ्यांसाठी हा महासंवाद मेळावा इथं आयोजित केलेला आहे. आणि आपल्या एका शब्दावर सगळे हे लोक इथं आलेले आहे. फक्त विषय असा आहे की देणारा तयार आहे पण घेणारा तयार नाही, असं एक आपलं चित्र आता सगळीकडे झालेलं आहे. आपले बरेचसे कार्यक्रम असतील इथं जर आपण एखादा ते सर्वात फेमस जे आहे ते आपला आज महिला दिन आहे, तर महिला दिनामुळे या गोष्टी आपण बोलू शकत नाही, पण तरी आपल्याला काय करायचं, शेतकऱ्यांचा मुद्दा घेऊन लढायचा आणि ते मुद्दा घेऊन लढल्यामुळे आपण कुठेतरी सक्षम होऊ आणि शेतकऱ्यांना मान सन्मान भेटेल आणि तो मान सन्मान भेटण्यासाठी आपण हे सगळ्या गोष्टी करत आहोत आणि शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहोत. एवढं बोलून मी माझे प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढील.